काही किरकोळ वाद आम्ही बाजूला ठेवायला असल्याचं तयार असं त्यांनी म्हटलंय. कसं पाहता?
परिवारवाद जेव्हा पूर्ण देशाचे समोर आला तेव्हा मला वाटतं की मॅच्युरिटी लेवल सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा एखादा वाद घराच्या बाहेर येते तेव्हा आपसी वाद बाहेर आणणारे जे लोक असतात त्यांची मॅच्युरिटी लेवल आपल्याला कळते आणि तेव्हा आम्हाला सगळ्यांना कळलं. पण आम्ही राजकारणीय व्यक्ती कमी, पण एक माणुसकी या नात्याने एक परिवारमध्ये राहणारी व्यक्ती म्हणून त्यांना दोघांना शुभेच्छा आहे की बरं जर ते सोबत येत असन तर त्याच्या मदत कोणी काटा बनणार नाही, पण हिंदुत्ववादी की लढाई तो भगवा साथ ही रहेगी.
मराठीच्या मुद्द्यावर दोघंही एकत्र येत आहेत. हिंदी भाषेचा जे आहे ते दोघंही कडाडून विरोध करत आहे. कसं पाहता हिंदी भाषेच्या आणि मराठीच्या?
आम्हाला खूप गर्व आहे की आम्ही महाराष्ट्राला जन्माला आलो आणि महाराष्ट्राची माती डोक्याला लावून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर या महाराष्ट्रामध्ये आम्ही चालत आहे. मला वाटते त्यांना उतू उतू विषय जे बाहेर येतात त्यांना इलेक्शन पाहून, कॉर्पोरेशन पाहून, विधानसभा पाहून, लोकसभा पाहून, नगरपालिका पाहून त्यांना उतू उतू त्यांच्या आतमधून जे विषय येतात त्याच्यावर मी ना बोललेली बरं आहे मला. मी आणि आमची भारतीय जनता पार्टी हे भगवेसाठी काम करतात. जर एवढा प्रेम आहे तर वेस्ट बेंगॉलमध्ये आज जे आमचे हिंदू लोकांचा तिथून जे गाव सोडून बाहेर चालले आहे त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं. मला वाटते छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा लढले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा आम लोकांसाठी लढले तेव्हा त्यांनी हा सगळी गोष्टीला बाजूने ठेवून या देश, राष्ट्र, राज्य हा प्रथम ठेवला. त्याच्याकरिता भारतीय जनता पार्टी काम करते, ना की एक विचारला घेऊन त्याच्यावर काम करते.
एक शेवटचा प्रश्न, राज ठाकरे यांनी असं म्हटलं आहे, आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही.
मला असं वाटते की भाषणाला गर्दी होऊ शकते, पण जेव्हा डब्यात मतं पडतात तेव्हा विचार करून मतदार मतं टाकतात, तर ते विचार करून आपण आपले मतं बाहेर ठेवले पाहिजे.